घोडबंदर रोडवर खासगी ठेकेदाराकडून बेदरकारपणे वृक्ष छाटणी केल्यानं झाडावरील तब्बल 45 पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या पडझडीत 28 पक्षी जखमी झाले असून वृक्ष छाटणी करणाऱ्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळेच हा प्रकार घडल्याचा आरोप पर्यावरणप्रेमींनी व्यक्त केला आहे. दरम्यान या प्रकरणी ठाणे महापालिका प्रशासनानं संबंधित सोसायटीला नोटीस दिली असून वन विभागाकडून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. आनंदनगर परिसरात बिल्डिंग क्रमांक A7 समोर ऋतू एन्क्लेव्ह सोसायटीच्या आवारात खासगी ठेकेदाराकडून गुरुवारी दुपारी झाडांची छाटणी सुरू होती. या छाटणीवेळी अनेक पक्षी घरट्यांसोबत खाली पडले. तसंच झाडाच्या फांद्याखाली अडकून पक्ष्यांनी जीव गमावला. प्रामुख्यानं यामध्ये बगळे आणि कावळ्यांचा समावेश होता. या घटनेचा व्हिडिओ मायपल क्लब फाउंडेशन या वन्यजीव संस्थेला प्राप्त होताच संस्थेची टीम तात्काळ संबंधित ठिकाणी पोहोचली. मानद वन्यजीव रक्षक रोहित मोहिते यांनी याबाबत ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला माहिती कळवली. तसंच घटनेचं गांभीर्य ओळखून कासारवडवली पोलीस ठाण्याचे कर्मचारी, वनविभागाचे अधिकारी, वाईल्ड वेलफेअर असोसिएशनचे स्वयंसेवक आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळेला घटनास्थळी पक्ष्यांची घरटी अस्ताव्यस्तपणे कोसळल्याचं निदर्शनास आलं. पक्ष्यांचे मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत सर्वत्र पसरले होते. तब्बल 45 पक्ष्यांना या वृक्ष छाटणीत जीव गमवावा लागला, तर 28 पक्षी जखमी असून मृत पक्ष्यांचा आकडाही वाढण्याची शक्यता आहे.